जय शिवराय. आज विलासपूर गोळीबारमधल्या सर्व माझ्या लहान मुलांना आणि एक सुवर्ण संधी आपण देतोय. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या पद्धतीनं किल्ले, गड किल्ले याचं संरक्षण केलं, त्याच पद्धतीनं नामदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांच्या माध्यमातनं, त्यांच्या प्रेरणानं आम्ही विलासपूर गोळीबार मैदानच्या सर्व माझ्या नागरिकांसाठी आणि मुलांसाठी एक स्पर्धा घेतल्यात. या <clears throat> स्पर्धेत प्रथम क्रमांकचं बक्षीस आपण सायकल आणि सन्मानचिन्ह, द्वितीय क्रमांकाला सायकल आणि सन्मानचिन्ह आणि तृतीय क्रमांकाला सन्मानचिन्ह दिलं आहे. आणि इतर बक्षीस बी आपण मुलांना ठेवलेले आहेत, 5000, 3000, 2000. हे मुलांसाठी आणि छत्रपतींच्या ज्या मातीत आपण राहतो, छत्रपतींच्या अख्ख्या महाराष्ट्रात छत्रपतींना दैवत म्हणून ओळखलं जातं. पण त्या मातीतच आपल्या गड किल्ले कसे बनवतात, कसे नाही, काय मुलं चांगल्या पद्धतीने करतात. ह्या महाराजांच्या नेतृत्वात, शिवेंद्रबाबांच्या नेतृत्वात ज्या पद्धतीनं आम्ही विलासपूर गोळीबारला काम करतोय, पण छोट्या मुलांसाठी बी बाबांचा एक आदेश आला, छोट्या मुलांसाठी बी गडकिल्ल्यांचं तुम्ही स्पर्धा ठेवा. आपण त्यासाठी स्पर्धा ठेवलेल्या आहेत. सगळ्यांना नाव नोंदवायचं, माझ्या गणेशनगरच्या ऑफिसला मोबाईल नंबर दिलेले आहेत, त्या मोबाईल नंबरवर नाव नोंदवावं आणि जास्तीत जास्त संख्येनं गडकिल्ले कसे असावे, एक चांगल्या पद्धतीने गडकिल्ले असावे अशी मी मुलांना सगळ्यांना विनंती करतो. आपण दिवाळीच्या आसपास त्याचं पाहणी करून त्याची गडकिल्ल्यांची स्पर्धा आणि बक्षीस बी वितरण करू. एवढंच मला सांगायचं आहे. विलासपूरच्या गोळीबारच्या सर्व नागरिकांना, माझ्या माता भगिनींना आणि सर्व ज्येष्ठांना आणि सर्व युवकांना दिवाळीच्या मनापासून मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून आणि एक त्यांचा सेवक म्हणून आणि शिवेंद्रबाबांचा एक मावळा म्हणून दिवाळीच्या मी मनापासून सगळ्या विलासपूर गोळीबारच्या वॉर्ड क्रमांक 17च्या सर्व नागरिकांना पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा देतो. माझे हात जोडून विलासपूर नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा मी दिलेल्या आहेत आणि माझे कायम दिवाळीच्या शुभेच्छा विलासपूरवर राहतात.